अय पिंट्या, अरे त्या मागे पाय ना. आईले भो, इतला सोपा प्लेयर आउट करता हो ना हे.
सोन्याव.
का हो आप्पा?
अरे मी काय म्हणस, आठवूनच सांगापेक्षा जात नाही तटेच. तसले मोकळं मोकळं सांग, असे असे खेळा, तसे तसे खेळा. औ, एक जागे बसस आणि तसे सांगस, अरे आता आउट होता आणि तवाच आउट होता. इतला हुशारक्या करापेक्षा आपण स्वतः जायचं आणि खेळवा. जो स्वतः जाईन खेळस ना, त्याला समजस खेळ काय रास. बसणाराले काय शे, गाड्याच काणे करणार तेच तेवढ्या. तो काण्या कर्याच करस, असे रास.
अहो आप्पा, थोडा टाइम नाही ना आपले.
कोणले आठवण नी भो? हॅलो.
हॅलो, राम राम जवाई.
राम राम मामा, राम राम. बोला, काय म्हणतोस?
काय चालना?
काय नाही, गप्पा चप्पा चालू शेतीस, तवशा तुमना फोन लागा. म्हणतो कोणा फोन शे, काय शे, पटकशी उचली की त्यात.
हा का?
हा ना.
मनी पोर कधी गई मग?
कोणती पोर?
आओ, मनी आंडेर कधी गई, अशी विचार रायनू.
हा, तुम्ही आंडेर शे ना, तुम्ही आंडेर.
बर.
काय काम कड गरीब जवाईकडे?
अहो जवाई, तुम्ही मोठा माणसं शेत, बिझनेसमॅन शेतस तुम्ही. औ, तुम्ही कसा ना गरीब? गरीब तर आम्ही माणसं शेतस. औ.
नाही हो मामा, नाही हो. काय करतस, कांदाले भाव नाही, त्यांना मग अशीच कडकी चालू शे. बाजरी वणी तर वणी, अशी ती बी त्याच प्रकारनी वणी, अशी चालू शे. वरला वरच दकानं चालू शे. काय करताय आता?
असे का? मस्तच हाल होई जायला शेत मग.
काय काम काढ म्हणत?
अहो, काय नाही जवाई, आता आकाजी बी वई गई. काय म्हणतं, काही नाही, भेट नाही, काय नाही. औ, आकाजीले काय आंडेर वणी नाही म्हणे आली, त्यामुळे काय शे, आंबारस करी टाकूत म्हणतं. कसे शे, साजरं गोजरं वई जाई, दुसरं काही नाही.
असे का? कैन करणार आहे आंबारस?
आज जाणार शे आंबा घेवाले, त्या शेजारला त्या दोदाना मात शे ना, आंबाना मस्त मोठं झाड शे. त्याले मस्त आंबा येल शे, तो म्हणे मस्त पिकी जायला शे तो म्हणे. तेवढा उतारी बी घे म्हणे, जवाई ना साजरो गोजरो होई जाई म्हणे आकाजी. म्हणतं चला बो मग, मग आज जास तेवढा त्या आंबा उतारला यस, आणि मग सकाळी लागा तुम्ही म्हणे आंडेर. नातुली गी या संगे आजू.
अहो मामा, इतला जणसना काहीच काम नाही. ई लागतस आम्ही दोनच जण. सोन्याना काय काम बी नाही तटे.
ओ आप्पा, माले बी येऊ द्या हो, माले बी येणार शे.
मग नातुली बी ये ना, त्याला कसं घर टाकतस सुन.
हा, चालय मग.
चालेल जवाई, ई लागा बरं का मग, तेवढं आंडेरले निरोप द्या म्हणा, सकाळी लागा.
हा ना, येणं शे ना.
चालेल, ठेवू मग.
हा हा, ठेवा ठेवा.
का हो आप्पा, कसाले?
अरे भो, तुना आजलानी कनी आंबा रस ठेयेल शे. आंबा रस ठेयेल शे, पण स्वतःना खिसामधला कवडी मोडत नाही. त्या कोणता तुमना शेजारला दोधा बिधा शे, त्यांना वावरमा ते झाड शे आंबानं. ते पक्का आंबा येलशेच म्हणे त्याले. तटूनच आंबा उतारले येणार शे ना, आपले रस कर देणार शे. भलता कंजूस शे भो.
अहो आप्पा, मग बरोबर शे ना. इकत ना आंबा ना, त्याले काय सांगतास, पावडर लायला राहस, इंजेक्शन द्यायला राहतस. हाय कसे शुद्ध रस राय ना आंबाना एकदम.
हा मग, तुना आज आजलाना पाणी पियेल शे तू.
मग अक्काले सांगी देतात ना.
देत, आवाज देतो.
अक्का, ओय अक्का, इकडे ये व, इकडे ये ना व.
काय रे, काय सांगी रे ना तू?
अहो अक्का, तुले काय माहिती पडना का?
काय, कुठे काय ते?
काय कुठे काय जाय नाही, तुले माहिती पडना का बुवा असे?
नाही ना, मला काही माहिती नाही, सांग ना.
अहो अक्का, म्हणा आजला ना फोर वनता, आजला म्हणे आप्पाले सकाळी लागा म्हणे.
कसाले, काय ते?
तू ऐकी घे हो, पूर्ण ऐकी घे ना.
अहो अक्का, आजला म्हणे सकाळ तुम्ही तिघीन तिघी लागा म्हणे. काय शे म्हणे, आकाजीले काय आंबाना रस बी काय नाही, काय नाही. तेवढा करता म्हणे सकाळी लागा म्हणे. सकाळ म्हणे आंबाना रस पोळ्या करणार शेतस त्या. आणि आंबा शेतस का ते इकत ना नाही आणणार शेत, त्या शेजारला कोणता दोधा बिदा शे त्यासना आटून गी येणार शे. त्यासना आटून म्हणजे ते बी झाडवरला उतरायला येणार शे. अशा आंबा आणणार शे सकाळ. मग आपल्याकडे आमंत्रण येईल शे बाई सकाळ. ई लागा म्हणे. मग काय कराना, जावाना का नाही?
मग जाणंच पडे ना, एवढा प्रेमाने त्यासनी आपले सांगेल शे सकाळी लागा म्हणे, मग जाणंच पडे आपले सकाळ.
मग जाणंच पडे ना, तेवढा गण पुळका शे बा.
हा, सदा कदा म्हणा बापना दुःख लागस तुमले. कोणत्या मामा जवाईले बोलावणार शे आंबा रसले? हा, बिचारा गरीब सारीब शेतस, बोलावतस, दोन दोन घास खा बुवा. हो, थोडं बी तुमले नाव ना उपकार काही नाही. तुम्ही तर काय कोणले कधी काही बोलावतं नाही, त्यामुळे आपले बोलाय तर आपण तरी जाई यावा ना तेवढं.
हा, आवर. एक टाइम भाषण देवाना सुरुवात काही तर थांबतच नाही. जावांची सकाळीच तयारी कर ठेव.
अय अक्का, मी काय म्हणस, सकाळ कनी दोन चार ड्रेस काढी ठेव, मी कनी ततानाच मामाना गावले निघी जासू.
हा.
2 hours later.
ये ठंडा ठंडा मौसम कैसा आ रहा है, ये ठंडा ठंडा मौसम कैसा आ रहा है.
हो आप्पा, या इकडे पाय का?
उगा मुगा रे, दोघी दोघी उगा मुगा तर पडा रे, मला गाडी तंगाडू द्या रे.
पटापटा चला डाना जरासं.
माय काय सायकल मायक चालू शे का? हा, 80 ना स्पीडवर शे, 80 ना स्पीडवर. हा, 10 मिनिटात पोची जासूत.
मागे मागे जाऊ द्या आप्पा, नजारा एकदम भारी शे रोड ना, गाड्या नाहीत, गोड्या नाहीत.
मग भारीच राही ना. निघेल चढा लवकर शेतच आपण, एक गाडीना पत्ता नाही ना, मागे पुढे कोणी दिशी नाही राही ना. मग आपणच रासूत ना, कोण राही दुसरं?
छुप गए सारे नजारा, क्या बात हो गई. छुप गए सारे नजारा, क्या बात हो गई. तूने गाड़ी में आग लगाई, आग लगाई. तूने गाड़ी में आग लगाई, आग लगाई.
आप्पा, हो, किती मस्त आवाज येला ना मोरस ना.
मग इज ना.
तर भाऊसवन, आम्ही इथं चाललो आता आंबा रस खावाले. सोन्याना आजलानी बलायचे आंबा रस लई लागा म्हणे जोडपा सहित. जोडपा सहित सांगा ना मजार कद्दू बसना. हो, तर तुम्ही आपला व्हिडिओ आवडना म्हणे व्हिडिओ लाईक कर द्यावा ना बरं का, लाईक कर द्यावा व्हिडिओ लाईक. हां, आणि तिकडे लाल कलर किंवा काळा कलर ऑप्शन होय बा सबस्क्राईब नावनं, तिकडे दाबी द्यावा ना. म्हणजे काय वे, आम्ही दररोज नवीन नवीन व्हिडिओ टाकतोच ना, ते तुमले समजतील कोणता व्हिडिओ टाका आज नवीन. हो, दुसरं काही नाही, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करेल असू द्या.
आणि भाऊसवन, हा पार्ट 1 होता, पार्ट 2 पुढला व्हिडिओ मा येणार शे, तोपर्यंत कुठेच जाऊ नका बरं का. हो, सकाळ पार्ट 2 लागई, त्यामुळे कुठे जावा नाही, येवा नाही, काही घेवा नाही, आपला व्हिडिओ पाहायला विसरा नाही. हो, ठीक 7 वाजता उद्या आपल्या चॅनलवर येणार शे ते व्हिडिओ, त्यामुळे ते चॅनल आपण सबस्क्राईब केलं पाहिजे. आणि आपण आजपर्यंत बराचसा व्हिडिओ टाकेल शे, त्यापैकी तुम्ही त्या देखील व्हिडिओ पाहिला पाहिजे, कारण की बराचसा असा कॉमेडी व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत राहतस. आणि सकाळ ठीक 7 वाजता व्हिडिओ आपला येत आहे, त्यामुळे ते बी काही लोड घेवा नाही. म्हणजे तुम्ही असं इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहिजे होतील तर आपला व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. दररोज नवीन एक एक व्हिडिओ येत जात बसून, तो कंटिन्युअसली पाहा ना, बस एवढीच तुम्हाला अपेक्षा शे. तर बसून भेटत एक पुढला व्हिडिओ मा, तोपर्यंत कुठे जाऊ नका आणि येऊ नका. तर का बसून जय खानदेश.
आणि हा व्हिडिओमा सर्व कॅरेक्टर आणि सर्व ज्या व्हिडिओमा जेवढा पण कॅरेक्टर शेत, जेवढा आपण नावं शेत, सोन्या शे, अक्का शे, या सर्व डुप्लिकेट नावं शेत भाऊसवन. त्यामुळे तुम्ही अशा व्हिडिओ मनवर घेवा नाही शे. औ, नाही तर काय काय लोक भ्यान लोड घे की तस का बुवा, आमनेच बोलना बुवा, तसं काही विषय नाही शे. हा व्हिडिओ फक्त हास्य म्हणून बनाडेल शे आपण. कारण की बराचसा लोक दुपारना कामले जातस, कुठेतरी एखादा माणूस नोकरी करतोय, एक माणूस बिझनेस करतोय, तर त्या कोणताही माणूस जरा तो माणूस टेन्शनमा रास, त्यामुळे आपण आपलं चॅनल एक खोलेल शे. कारण की या चॅनलना आपला आज असा फायदा होणार शे की आपण संध्याकाळी कामाला आल्यानंतर, ऑफिसवरून आल्यानंतर, नोकरीतून आल्यानंतर, बिझनेसमॅन होते तर आपला सुट्टी वेळ निमित्त होता, नंतर आपण घर आल्यानंतर आपलं चॅनल किंवा व्हॉट्सअप काहीतरी काही पाहतच. तर भाऊसवन ते पावा मजा नाही. फक्त आपला यूट्यूब जरी आपण ओपन केलं, ahirani video आपला पायात, हो, ahirani video म्हणजे आपला चॅनलना नाव शे, तर त्या जरी तुम्ही ahirani video का पायात ना तरी तुम्हाला मन एकदम शांत होई जाई. हो, त्यामुळे अशा हास्यचकित व्हिडिओ पाहत जा, जेणेकरून कोणताही स्ट्रेस येणार नाही. तर भाऊसवन पुढला व्हिडिओ एकदम धमाकेदार राही, तो तुम्ही पाहायला विसरा नाही फक्त. भाऊसवन भेटू ते एक पुढला नवीन व्हिडिओमा, तोपर्यंत कुठे जाऊ नका, कुठे येऊ नका, आपला व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर भाऊसवन भेटू ते एक पुढला नवीन खानदेशी व्हिडिओमध्ये. जय खानदेश.